कैलासवासी भागुजीबाबा कोल्ह्यांचा नातू डॉक्टर अमोल कोल्हे यांची बारी या ठिकाणी रिंगणात आलेली आहे आणि बारी बसणार आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नम्रात बारी बसणार आहे. आणि मग म्हणावं लागणार आहे, झाली की नाही? कोल्हे कोल्ह्या उपरती टोला मारताय दादा आढळराव दादा कोल्हे कुई. अरे ही सगळी जनता आणि आता साथ दिलेली तुमची होईल आता पळता भुई. जास्त टीका करणार नाही, लोकांनी तुम्हाला ओळखून घेतलंय, 15 वर्ष खूप सहन केलंय. रामकृष्ण मोरेंच्या नंतर बुद्धिवान अशा प्रकारचा उमेदवार, रामकृष्ण मोरेंच्या नंतर अतिशय अभ्यास उमेदवार आणि होणारा खासदार कोण असेल तर तो आपला अमोल कोल्हे असं म्हटलं ते वावगं ठरणार नाही. योग्य माणसाची निवड केली पवार साहेबांनी. पवार साहेबांचे प्रचंड उपकार आहे. या तालुक्यामध्ये धरणं झाली पण धरणाला पाट नव्हते, पाणी सगळं नगरच्या आणि सोलापूरच्या दुष्काळी भागात जाणार होत. दूरदृष्टी असलेल्या, आपल्यावर प्रेम असलेल्या पवार साहेबांनी पाट त्या ठिकाणी काढायला सरकारला लावलं आणि आपला संपूर्ण भाग बागायत झाला. त्या माणसाचे उपकार आहेत आणि म्हणून आजच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं नेतृत्व ते देशामध्ये करतायत. सगळ्या विरोधी विचाराच्या लोकांची, पक्षांची मोठ बांधली, त्यांची महाआघाडी केली. मी स्वतः डोळ्याने पाहिलंय, आपले नेते राहुल गांधी त्यांच्या बंगल्यावर, फारुख अब्दुल्ला त्यांच्या बंगल्यावर, ममता दिदी त्यांच्या बंगल्यावर, चंद्रबाबू नायडू त्यांच्या बंगल्यावर, सारं सारं गाव त्यांच्या बंगल्यावर, सगळ्या देशातलं. अतिशय महत्वाची जबाबदारी पार पडता येते. Sharad Pawar will be the king or will be the or he will be the king maker. दोन्हीपैकी एक भूमिका ते निभावणार आहे याची जाण ठेवा आणि म्हणून त्यांची प्रतिष्ठा राखण्यासाठी आपल्याला सगळ्यांनी जीवाचा रान करावा लागेल. अमोल हा अतिशय तरुण आहे, उमदा आहे, त्याच्यावर प्रेम आहे. शरद पवार साहेब पार्थ नातवावर एवढं प्रेम करतात, एक किंचितही कमी न करता त्याच्यापेक्षा जास्त प्रेम अमोलवर करतील. त्याला फक्त निवडून देण्याची जबाबदारी तुमच्यावर आणि आमच्यावर आहे. आणि मग कुठले प्रश्न सांगा, ज्यावेळेस आजोबाच नातवावर एवढे खुश आहेत, अतिशय प्रेम करतील आणि मग गाड्यासारखे प्रश्न चुटकी सरशी सोडवण्याचं काम प्रामाणिकपणाने कोण करीत अमोल कोल्हे करेल असं जर म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. अतिशय दिलदार असा नेता आहे, अतिशय खंबीर नेता आहे. आणि म्हणून मोदींच्या बद्दल काय बोलावं, मोदींच्या बद्दल बोलायला त्या ठिकाणी राज ठाकरेच लागतात किंवा गुगलवर बोलले गेलो, इंटरनेटवर आपण हा बोट दाबला तर फेकू शब्द टाकल्याबरोबर त्या ठिकाणी मोदी दिसतो. मैं चौकीदार, तू भी चौकीदार, सारा गाव चौकीदार. अरे तू है चौकीदार, पण कोणावर केले नाही तू उपकार? तुझ्या सत्तेचा वाढला भार, तुझ्या सत्तेचा वाढलाय भार, आणि म्हणून आम्ही ठरवलं तुला करायचं हद्दपार, सत्तेवरून करायचं हद्दपार. हा निर्णय लोकांचा झालेला आहे. फार बोलत नाही, अनेकांना बोलायचंय, बांधल एवढा लांबून बोलायला आले, पण मला आनंद ह्या गोष्टी वाटतो, माझं ठाम मत झालेलं आहे. जुन्नर शहरातली पहिली सभा पाहतो मी, प्रचार सभा माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी पाहतोय. आणि माझी खात्री आहे अमोल साहेब, नारायणगाव आरोडीचं मला काय माहित नाही, पण जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात जास्त मतं कुठं तुम्हाला मिळणार असतील तर जुन्नर शहरामध्ये मिळतील. अशा प्रकारचं सूत्र आज केलं तर ते चुकीचं ठरणार नाही. सगळ्या जाती धर्माची सगळी माणसं, मुस्लिम, हिंदू, ईसाई, सगळी एका जीवाने आलेली आहेत. आणि त्यांनी ठरवले आता मोदीला घालवायचं असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी असा निर्णय घ्यावा लागेल आणि त्याच्याच माध्यमातून तुम्हाला खासदार करावं लागेल. खासदार करण्याची तयारी लोकांची झाली आहे, त्या आशीर्वादासाठी तयार आहे. तेव्हा आपण आता निर्धास्त राहा आणि 100% तुम्ही खासदार झालात असा आशावाद व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.